नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आधार सेंटर मोफत मिळवण्यासाठी अर्ज कसे करायचं, या जिल्ह्यात फॉर्म भरणे सुरू आहेत. आधार सेंटर मोफत मिळवण्यासाठी त्याची पात्रता काय असेल आणि कोणकोणते कागदपत्रे आणि फॉर्म कसे फिलअप करायचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला मी कुठल्याही भरतीचं अपडेट असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. आधार सेंटर मिळवण्यासाठी मोफत सध्या फॉर्म भरणे सुरू आहेत. चला तर आपण त्याची पात्रता काय असेल आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरणे सुरू आहेत आणि कोणकोणते कागदपत्रे आपल्याला सबमिट करायचं आहे ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. बघा, जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव आधार संच वितरणबाबत महत्त्वाची सूचना देण्यात आले. सुरुवातीमध्ये आपल्याला सूचना बघायचं आहे, नंतर आपल्याला कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, पात्रता काय असेल ते सर्व डिटेल आपण नियम व अटी आपल्याला सविस्तर बघायचं आहे. माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडून जळगाव जिल्ह्यास आधार संच प्राप्त झाले आहेत. ज्या महसूल मंडळात सद्यस्थितीमध्ये आधार केंद्र नाही अशा ठिकाणी आधार केंद्र सुरू करण्याचे निर्देश शासनाकडून प्राप्त आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळामध्ये आधार व संच वितरण करण्यात येणार आहे. या संदर्भात पात्र आपले सरकार केंद्र चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत वेबसाईट डब्ल्यू डब्ल्यू जल Jalgaon dot government dot in वर जाऊन अर्जाचा नमुना, पात्रतेचे निष्कर्ष, रिक्त महसूल मंडळाचे नाव व आवश्यक माहिती डाउनलोड करून घेऊ शकतात. बघा, तुम्हाला डिटेलमध्ये आणखी माहिती बघायचं असेल, अर्ज कुठून डाउनलोड करायचं तेही तुम्हाला मी या व्हिडिओच्या एंडिंगमध्ये दाखवणार आहे. अर्ज कसे फिलअप करायचं किंवा तुम्हाला अर्ज डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही अर्ज डाउनलोड करू शकता. इच्छुक आपले सरकार केंद्र चालकांनी अर्ज व आवश्यक कागदपत्रे दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस वेळ संध्याकाळी पाच वाजेपर्यंत फॉर्म गुगल, बघा गुगल लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, या गुगल लिंकवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला या गुगल लिंकवरती प अर्ज पाठवायचा आहे. गुगल लिंकवर पाठवायचं. सदर अर्ज भरण्याकरिता कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही याची नोंद घ्यावी. बघा, तुम्हाला अर्ज भरण्यासाठी कुठल्याही प म्हणजे कोणत्याही प्रकारचं तुम्हाला त्या ठिकाणी पैसे भरावे लागणार नाहीत. आणि गुगल फॉर्मची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन गुगल फॉर्मवरती क्लिक करून तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. या ठिकाणी टीप काय दिले बघा, कोणत्याही परिस्थितीत आधार केंद्र मिळण्याबाबत अर्ज कार्यालयात प्रत्यक्षरित्या हार्ड कॉपी स्वीकारले जाणार नाही याची नोंद घ्यावी. यापूर्वी आधार केंद्र मिळण्याबाबत या कार्यालयात प्राप्त अर्ज या जाहिरातीप्रमाणे निष्कर्षात बसत नसल्यास अपात्र करण्यात येतील. तसेच यापूर्वी प्राप्त अर्ज या जाहिरातीप्रमाणे रिक्त असणाऱ्या महसूल मंडळाकरिता नसल्यास अर्ज अपात्र करण्यात येईल. मात्र असे अपात्र झालेले अर्जदार वरील नमूद लिंकवर नव्याने अर्ज करू शकतील. गज गजेंद्र पाटोडे, निवासी जी उपजिल्हाधिकारी जळगाव यांची सिग्नेचर आहेत. तर बघा, या ठिकाणी आधार केंद्राकरिता जाहिरात आहेत. जळगाव जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळाचे आधार केंद्रासाठी मान्यता देण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आलेल्या आपल्या सरकार सेवा केंद्र चालकाकडून विहित नमुन्यात अर्ज स्वीकारले जातील. आधार संच वाटप कर करण्याची वेळ काय असेल? तर बघा, या ठिकाणी वेळसुद्धा देण्यात आले, वेळापत्रक देण्यात आले. जाहिरात अर्ज व अटी व शर्ती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात चोवीस तीन दोन हजार पंचवीसला. दुसरं असेल अर्ज स्वीकारण्याची तारीख व वेळ चोवीस तीन स सकाळी अकरा वाजेपासून सुरुवात होणार आहे. तर अर्ज नमुना स्वीकारण्याची अंतिम दिनांक काय असेल? दोन चार दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. चार नंबर हा प्राप्त अर्जाची माहिती जिल्हा संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे चार चार दोन हजार पंचवीस आणि पाच असेल पात्र अर्जाची नाव जाहीर करण्यासाठी नऊ चार दोन हजार पंचवीसला पात्र यादी जाहीर केली जाणार आहे. आता हे बघा, कोणकोणत्या आधार आधार केंद्र देण्यासाठी रिक्त महसूल मंडळाची यादी देण्यात आले. रिक्त मह महसूल मंडळ गाव व शहर निहाय कोश कोशवारा या ठिकाणी बघा तालुका देण्यात आले. कोणत्या ठिकाणी एक एक आहे आधार सेंटर, तर या ठिकाणी स सर्व देण्यात आले. एरंडोल असेल, चाळीसगाव, चाळीसगाव, जामनेर, जामनेर हे तालुका आहेत. या ठिकाणी आपल्याला महसूल मंडळ बा बालगाव बुद्रुक, खडकी, वागडी, गार गारखेडा, पाळधी, धरणगाव, पाचोरा, बोदवड, भडगाव, बघा असं रावेर, अमळनेर, चोपडा हे सर्व तालुका आहेत. एकूण बत्तीस तालुका आहेत. या ठिकाणी एक एक देण्यात आले. टाकरखेडाला एक असेल, पातोंडाला एक असेल, मारवडला एक असेल, हे सर्व डिटेल यादी देण्यात आले. अमळनेरमध्ये अमळनेर तालुक्यामध्ये हे बघा हे गाव आहेत, महसूल मंडळाचं गाव आहे टाकरखेडा आणि निमझरी या गावी एक आधार सेंटर असेल. असं भरपूर या ठिकाणी लिस्ट देण्यात आले. जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण पंधरा तालुका आहेत, पंधरा तालुक्यामध्ये जाहिरात देण्यात आली आणि त्याचं महसूल गाव देण्यात आले. त्या महसूल गावामध्ये किती देण्यात आलं आधार सेंटर ते सुद्धा डिटेल दिलं आहे. तुम्हाला डिटेल जर पूर्ण डिटेल बघायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ दिली आहे, तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही सर्व डिटेल या ठिकाणी बघू शकतात. तर बघा, या ठिकाणी आधार केंद्र मागणीसाठी अर्जासोबत सादर करायची कागदपत्रे कोणकोणते असेल. तुम्हाला आधार सेंटर घ्यायचं असेल तर आधार केंद्र मागणी करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे या ठिकाणी ॲप्लिकेशनसोबत जोडावं लागणार आहेत. पहिलं असेल विहित नमुन्यातील अर्ज, तुमचं जे ॲप ॲप्लिकेशन असेल ते नमुन्यातील अर्ज असेल आणि दुसरं असेल अर्जदारांचे आधार कार्ड आणि तिसरं असेल अर्जदारांचे पॅन कार्ड आणि चौथं असेल Aadhaar N S E I T supervisor प्रमाणपत्र. आता हे प्रमाणपत्र काय असतं बघा, तुम्ही आधार सेंटरसाठी तुम्ही एक्झाम दिली असेल, तुमच्याकडे सुपरवायझर सर्टिफिकेट असेल तर तुम्ही सर्टिफिकेटसुद्धा जोडायचं आहे. पाचवं असेल शैक्षणिक पात्रतेसंबंधित प्रमाणपत्र, किमान बारावी उत्तीर्ण. तर बघा, तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असेल, एक इयत्ता बारावीपर्यंत तुम्ही पा बारावी पास असेल तेव्हाच तुम्ही या आधार सेंटर मागणी करू शकता. तुम्ही पात्र असाल तर तुमचं बारावी एज्युकेशन आधार सेंटर मागणीसाठी लागणार आहेत. आता या ठिकाणी बघा, व्हिडिओला स्किप करू नका प्लीज आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. अटी व शर्ती काय असेल, अर्जदारांची पात्रता निष्कर्ष काय असेल ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. पहिला मुद्दा हा आपले सरकार सेवा केंद्र चालक यांनी दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस ते दोन चार दोन हजार पंचवीस या कालावधीत या कार्यालयाच्या संकेतस्थळ W W Jalgaon dot government dot in वरून विहित अर्ज डाउनलोड करू शकतात. ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. दुसरा आहे दोन चार दोन हजार पंचवीस सं संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. आणि तुम्हाला अर्ज कुठे कोण कोणत्या लिंकवरती पाठवायचा अर्ज, तर बघा गुगल फॉर्म असेल, हा गुगल फॉर्मची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन क्लिक करून तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन जे ऑफलाईन भरलेलं असेल तर सर्व तुम्ही या ठिकाणी अपलोड करायचं, सर्व डिटेल द्यायचं आणि या लिंकवरती सबमिट करून द्यायचं आहे. आणि तुम्हाला फॉर्म भरताना कुठलेही पैसे वगैरे या ठिकाणी पे करायची गरज नाही, तर फ्रीमध्ये आहेत, तर फ्रीमध्ये तुम्हाला आधार सेंटर मिळेल. दुसरा आहे त्यानंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाची विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. मुदत संपल्यानंतर अर्ज केला तर तुमचा अर्जाची विचार केला जाणार नाही. तिसरा असं अर्जामध्ये सर्व माहिती परि परिपूर्ण भरावी आणि आवश्यक सर्व कागदपत्रे अपलोड करावी. तुम्हाला काय करायचं, अर्ज सर्व माहिती पू भरायचे, नंतर आवश्यक सर्व कागदपत्रे तुम्हाला या गुगल लिंकवरती अपलोड करून द्यायचं आहे. चार नंबर असेल दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी पात्र अर्ज अर्जदारामधून लकी ड्रॉ पद्धतीने आधार संच किट वितरित करण्यात येणार आहेत. तर बघा, तुमचं या ठिकाणी लोट लॉटरी लागणार आहेत, लकी ड्रॉ असेल, लकी ड्रॉमध्ये तुमचं जे नाव आलं तर तुमच्या नावा नावाने तुम्हाला आधार सेंटर दिले जाणार आहेत. अर्ज अर्जदारांची पात्रता आणि निष्कर्ष काय असेल तर बघा, पहिला मुद्दा आहे, एक अर्जदार केवळ एका जागेसाठी अर्ज करू शकतो. एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास त्यांचे सर्व अर्ज बाद करण्यात येतील. बघा, एकापेक्षा तुम्हाला एकच अर्ज करायचा आहे, एकापेक्षा तुम्ही जास्त अर्ज केला तर तुमचे दोघे तीन असेल, चार असेल, तुम्ही जेवढे अर्ज केले असेल सर्व अर्ज बाद होणार आहे तुमचे. दुसरं असेल, आधार संचकरिता किटकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडून किमान शैक्षणिक पात्रता म्हणून बारावी उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. तिसरा आहे, आधार संच करिता किटकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडे डी आय टी किंवा कोणत्याही अन्य नोंदणीकृत संस्थेकडे वितरित करण्यात आलेले दुसरा कोणताही आधार संच नसावा. जर एखाद्या अर्ज अर्जदाराकडे एकापेक्षा जास्त आधार संच किट आढळल्यास जिल्हा प्रशासन ते अत अतिरिक्त आधार संच किट रद्द करून ती अन्य पात्र उमेदवारांना वाटप करेल याची नोंद घ्यावी. चार नंबर आहे, आधार संच किटकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी ऑपरेटर सुपरवायझर परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. बघा, ऑपरेटरसाठी तुम्हाला ऑपरेटरचं तुम्हाला पास एक्झाम सर्टिफिकेट असेल तुमचं, ऑपरेटर सुपरवायझर तेच तुम्हाला सर्टिफिकेटसुद्धा जोडायचं आहे. पाच नंबर हा आधार किटसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी you I D आयच्या सर्व नियमाचे पालन करणे आवश्यकता आहे. सहा नंबर आहे, अर्जदार ज्या तालुक्यात आपले सरकार सेवा केंद्र चालवित आहेत त्यांच्या तालुक्यात आधार केंद्रासाठी अर्ज करू शकतात. तालुक्यात बाहेरील अर्ज बाद करण्यात येईल. बघा, तुम्ही ज्या तालुक्यामध्ये ज्या महसूल विभागामध्ये राहतात तेच कॅन्डिडेट त्या ठिकाणी अर्ज आधार सेंटरची मागणी करू शकतात, अदरवाईज तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट होणार आहे. सात नंबर आहे, सात नंबरचं पूर्ण आधार केंद्र नेमून दिलेल्या शासकीय ठिकाणीच कार्यरत असणे आवश्यकता आहे. बघा, तुम्हाला जर आधार सेंटर दिलं असेल आणि तुम्हाला ज्या ठिकाणी नेमून दिलं असेल ज्या जागेवरती त्याच ठिकाणी तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी आधार सेंटर चालवावं लागेल. आठ नंबर हा आधार केंद्र चालक ज्या शासकीय कार्यालयात आधार केंद्र चालवित आहेत त्या कार्यालयाकडून नाहर ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे एन ओ सी घेणे बंधनकारक राहील. नऊ नंबर हा आधार केंद्र चालकांना नेमून दिलेल्या वेळेत सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत शासकीय सुट्ट्या वगळता सेवा सुरू ठेवणे बंधनकारक राहील. तर बघा, आधार सेंटरची वेळसुद्धा देण्यात आली आहे साडेनऊ ते सहापर्यंत. दहा नंबर आहे, पात्र अर्जदारास एकदा विरी वितरित केलेले आधार केंद्र कोणत्याही परिस्थितीत इतर कोणत्याही नावावर हस्तांतरित करता येणार नाही, तसेच केंद्राचा पत्ता देखील बदलता येणार नाही याची नोंद घ्यावी. दहा नंबरचा पॉईंट आहे, प्रत्येक आधार केंद्रावर सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक राहील. बघा, तुमचं आधार सेंटर तुम्हाला मिळालं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी बंधनकारक असेल सी सी टी व्ही लावणे बंधनार बंधनकारक केले आहे. अकरा नंबर आहे, सर्व आधार केंद्रामध्ये डिजिटल पेमेंटचा वापर करणे बंधनकारक राहील. डिजिटल पेमेंट वापरणे बंधनकारक असेल. दुसरं आहे, सर्व आधार केंद्रावर रेट चार्ट, आवश्यक कागदपत्राची यादी तसेच एकोणीसशे सत्तेचाळीस हेल्प डेस्क क्रमांक दर्शी दर्शनीय भागात लावणे बंधनकारक राहील. तर बघा, चार्टला रेट चार्ट तुम्हाला त्या ठिकाणी लावावं लागेल, आवश्यक कागदाची यादीसुद्धा लावावं लागेल आणि एकोणीसशे सत्तेचाळीस हे हेल्प डेस्क क्रमांक दर्शवण्या भागा भागात लावणे बंधनकारक असेल तुम्हाला. तेरा नंबरचा आधार केंद्र चालकांनी आधार नोंद नोंदणी रजिस्टर व्यवस्थित राखणे बंधनकारक राहील. चौदा आधार केंद्र वाटपाचे सर्व अधिकार जिल्हास्तरीय समितीकडे राखून ठेवण्यात आले आहेत. आता आपल्याला हे सर्व आपण पाहिले, नियम व पात्रता पाहिली, आपण आपले जे नियम दिले आधार केंद्राचं ते सर्व नियम पाहिलं आपल्याला आपण पाहिलं. नंतर आपल्याला या ठिकाणी आधार केंद्रासाठी अर्ज कसे करायचे, तर हा अर्ज तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. तर बघा, अर्ज करण्याची लिंकसुद्धा या ठिकाणी देण्यात आले. ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि अर्ज करायचं आहे. अर्जदार सर्व माहिती योग्य प्रकारे भरून कार्यालयात विहित मुदतीत सादर करायचे आहे. पहिला मुद्दा, अर्जदाराचं नाव पूर्ण आधारावरती जसं नाव दिलं असेल तसंच तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. दुसरा आहे आपले सरकार सेवा केंद्राचा संपूर्ण पत्ता, तुम्ही कोणत्या ठिकाणी राहता, तुमचं जे आपले सरकार किंवा से सेवा केंद्राचं संपूर्ण पत्ता तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. तीन नंबर आहे आपले सरकार सेवा केंद्र I D number द्यायचे. चार नंबर मोबाईल क्रमांक द्यायचे. पाच नंबर ईमेल I D द्यायचे आणि सहा नंबर सुपरवायझर प्रमाणपत्र क्रमांक सर्टिफिकेट नंबरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. सात नंबर आहे आधार क्रमांक तुमचं. आठ नंबर आहे पॅन कार्ड नंबर द्यायचे आणि नऊ आहे शैक्षणिक पात्रता आणि दहा आहे ज्या महसूल मंडळात अर्ज करवायचा आहे ते महसुलाचं या ठिकाणी तुम्हाला डिटेल फिलअप करायचे आहे. अकरा नंबर आहे महसूल मंडळामधील गावाचे नाव द्यायचे, महसूल मंडळाचं आणि महसूल मंडळाचं गाव गावचं नाव या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. या प पद्धतीने तुम्हाला सर्व अर्ज आणि कोणकोणते कागदपत्रे सोबत जोडायचे तेही मी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, ज्या मित्रांना आधार सेंटरची खूप आवश्यकता असेल किंवा त्यांनी सुपरवायझरचे किंवा ऑपरेटरचे एक्झाम पासआउट झाला असेल आणि त्याला आधार सेंटर मिळालं नसेल तर त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये जेवढे तालुका आहेत, पंधरा तालुका आहेत, पंधरा तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी महसूल गाव आहेत, महसूलमध्ये कोणतं गावात ते आहेत त्या कोणत्या गावामध्ये आधार सेंटर दिले जाणार आहेत ते सुद्धा या ठिकाणी डिटेल देण्यात आले. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.